तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गणेश विसर्जन. मित्रांनो, हे गणपतीचे 11 दिवस कधी निघून जातात ना ते समजत नाही. जेव्हा गणपतीचा पहिला दिवस असतो ना, तर तेव्हा आपण म्हणतो की अजून 10 दिवस आहेत, खूप दिवस बाकी आहेत, पण तसं नसतं. ते 10 दिवस कधी निघून जातात ना ते समजत नाही. यंदाचे सुद्धा ही गणपतीचं वर्ष खूप आपल्या आठवणीत राहणार, आपल्या हृदयात राहणार. तर आज विसर्जन म्हटल्यावरती पुन्हा एक वर्षभर आपल्याला या दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. तर असो, आता आपल्याला खूप तयारी बाकी आहे करायची. तर आपल्याला दुर्वांचे माळा वगैरे करायचे आहेत. तर आता डायरेक्ट आपण तयारीला लागू.
बाबानू, दुर्वांचे किती बनवू जुडियो?
तर मित्रांनो, हे बघा, आपली इकडे बहीण ही करते, दुर्वांच्या जोड्या करते. कुड्याची पानं कुठे? हा, हे बघा,
वरती.
हे किती केले आहेत? 5, एका 6 असतील ना? 5 एकूण मित्रांनो हे 11 आहेत.
टोटल 11.
मित्रांनो, हे बघा, या चिजोऱ्या केल्या आहेत, एकूण 11 आहेत. आणि इकडे दुर्वाची जोड्या बनवल्या आहेत, 11 यांच्या 11 जोड्या.
11 नाही, मी 21 करतोय.
21 करता?
हा, 21.
हां, चालेल, कर पटापट कर. मी आरतीला जाऊन येतो.
7 7.
तर मित्रांनो, आता मी आरतीला जातोय. आपल्या आवाटातील गणपतीच्या आरत्या चालू झाल्या आहेत, तर आता मी आरतीला जातोय. तर मित्रांनो बघा, आरत्या चालू करतात, इकडे चालू आहेत आरत्या. हां, व्हिडिओ हे आमची परी.
हा बघ मित्रांनो, शिवाला. शिव काय लावतोय? काय लावतोय?
ए चला ए.
आपट बॉम्ब फेकून दाखव मला. हे बघ, फेकून दाखव.
शिवचे पताकडे, शिवचे पताकडे, ए शिवचे, ए शिवचे पताके, ए शिवचे फटाके.
हा फेकून दाखव.
हा वाजव वाजव शिव वाजव.
अरे वा, तिकडे नको, इकडे मार, इकडे इकडे मार, इथे इथे इकडे.
इथे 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 मार, इथे मार.
अरे वा.
ओय अच्छा हा
<laughs>
आई ला.
झूम कर. थांब आधी नको, थांब. झूम कर.
हा आता मी लावतोय, आता मी लावतोय.
जरा वा.
वाव, आईला कसलं वाजलो.
खय गेली बुवा? ती गं घरात आहेसा?
दुपट.
तुमचं कोणाकडनं तो?
ganpati bappa
morya.
आता मंडपातून गणपती बाप्पा खाली उतरून घेतले आहेत. आता बघा मंडप कसा रिकामा दिसतोय. आता बघा मंडप कसा पूर्ण रिकामा झाला आहे. रंगवला अजून बरी नाही रंगवला होता. बॉम्ब लाव, बॉम्ब लाव. झाला. इकडे पण मित्रांनो हे बघा आमच्या बाजूचे गणपती घेऊन आले आहेत तिकडे.
बघा बॅलन्स बघ, बॅलन्स बघ. बोलत नाही ना. खालवर आहे ना ते.
Side side.
एवढा माझा will power नाही की मी फ्रॅक्चर झाला.
हा, तुका दाखवूया. बरं, बरं, बरं. बरं बाबा,
गणपती बाप्पा.
आता नाचो ए.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभ दोबरा झुंझुनतीन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव विक्राळा ब्रह्मांडी माळा अभिषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा दुनिया जग निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा तुझीचे उजळण चित्रकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव गौरा जय देव जय देव. युगे 28 विटवारी उभा वामाते रखमाई तुझ दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गाई सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोनिया देती, झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णवाती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्ता जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती, मुक्ती केशवासी नामदेव भावे. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी.
काय ना सगळं जमावता.
शिव, इकडे बघ, हे बघ. हा, थांब थांब, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. थांब, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हा.
मी गणपती मी राजून घेतला होता चालत ना.
कसं?
चल जाऊया ना, चला. गणपती बाप्पा
मोरया म्हण. चल चल चल. गणपती बाप्पा घेशील ना?
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
रुको रुको, ए थांब, तिकडे थांबव गायला. हे तिकडे नाही, तिकडेच नाही, तिकडेच नाही, तिकडेच नाही, तिकडे जाऊ दे. तिकडे ते पाठी घेऊन जा.
आमचे बाप्पाने गणपती आणला, गणपती आणला. अरे गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
मोरया. कळला? इलो ना बरोबर?
थांब हा, थांब. हा, वर करा, वर करा गणपती. आता का
हा फोटो काढा. अविनच्या पुढे, अविनच्या पुढे. हा व्हिडिओ करा. हा माळ काढा, माळ काढा, माळ काढा. काय अजून?
1 2 3.
मोरया. मोबाईल पण बुडू.
हे ठेव पाठी गणपती आहे.
हा ही रांडची इथली.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती गेल्या गावाला.
चल पडेना मला.
बंद करू, बंद करू सोम्या.
हा बंद कर.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय. विसर्जन मस्तपैकी झालंय. आता जाऊया प्रसादी घ्यायला डायरेक्ट.
ganpati bappa morya.
अजून 100 एक होते का पाठी?
आता मिळात तोच घ्यावा आणि मोकळे व्हावा. तुमका हाक मारता तुमका काय या नाही.
चालू नाही झाला.
बारा बारा मरू दे, चालू आहे.
अरे भात नाही पुन्हा भाजून गेला आता. खातो तो चार चार वेळा खातो, नाही तर काय नाही.
दे दे.
सोम्या धर. ह्यो कोण हा? बंडू.
तर मित्रांनो, आता आपण घरी चाललोय. आपलं गणेश विसर्जन मस्तपैकी पार पडलंय. आता 6:30 वाजलेत. वेळ एवढा झाला नाही, गेल्या वर्षी 7 वाजले होते. तर आपले अजून संकष्टीपर्यंतचे गणपती आहेत. तर आता रात्री त्यांची आरती करायला जाऊ. तर 11 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन झालेले आहे. तर भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.